नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा मंथनच्या माध्यमातून भेटीला आलो आहे. उद्या 21 तारीख. सुरेश कुटेंनी दिलेला शब्द उद्या पूर्ण करणार का? कारण की जवळपास आजपर्यंत सगळ्या ज्या गोष्टी झाल्या, ज्या घडामोडी घडल्या आणि ज्या घडामोडीच्या संदर्भातून सर्वसामान्य लोकांना जी आशा आणि अपेक्षा होती, कारण याचा थोडासा इतिहास खूप वेगळा आणि आगळा आहे. जवळपास 8 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे दारं उघडणार अशी उद्याची तारीख आहे. जवळपास जेव्हा कुटे ग्रुपवर इन्कम टॅक्सच्या रेडी पडल्या आणि या कुटे ग्रुपच्या तिरुमला ऑइल्सच्या संदर्भातून ज्या काही वावड्या उठल्या, त्याच्यानंतर त्या वावड्याच्या माध्यमातून ह्याचा अप्रत्यक्ष परिणाम किंवा प्रत्यक्ष परिणाम ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीवर झाला. ही ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही सर्वसामान्य माणसाच्या डिपॉझिटवर उभी होती. या सर्वसामान्य लोकांनी की ज्यांनी कष्ट करून आपली पोटं मारून आपल्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा तोडून एक एक पै गोळा केली होती आणि या पैचा संचय करून या मल्टीस्टेटमध्ये ठेवलेली होती. आणि ती परिस्थिती बघितली की ते पूर्ण भावना उफाळणं, एकमेकाच्या संदर्भातून ज्या पद्धतीनं प्रश्नार्थक चिन्ह निर्माण करणं, हे सगळं महाभारत मागच्या 8 महिन्यात घडत गेलं. ह्याच्यात बऱ्याचशा गोष्टी सकारात्मक, बऱ्याचशा गोष्टी नकारात्मक, अशा दोन्ही गोष्टी घडत गेल्या. परंतु उद्या सुखद आणि आनंदाची व्यक्त होण्यासाठी, आनंद व्यक्त होण्यासाठी, कारण आनंद याच्यासाठी व्यक्त करायचा आहे की जी काही आपण आशा सोडली होती, अपेक्षा सोडली होती की आता काय पुढचा मार्ग काय, पण ते उशेचा किरण उद्या उगवणार आहे, तो आशेचा किरण उद्या उगवणार आहे. आणि त्या किरणाच्या माध्यमातून भले थोडा वेळ असू द्या, लागू द्या, की जवळपास कसं असतं की कोणतीही गोष्ट जी आता उद्यापासून सकारात्मक पावलं सुरेश कुटे यांनी सांगितले की कमीत कमी 30% तरी त्यांचे 30% कर्मचारी त्यांनी बाजारात सोडलेत आणि ह्या 30% कर्मचाऱ्यांना पूर्ण मोटिवेशन देऊन, म्हणजे त्यांच्यात मनोधैर्य वाढवून त्यांनी सामाजिक परिस्थितीशी कशी आपलं फेस म्हणजे जवळपास तोंड द्यायचं आहे सर्वसामान्य माणसाला, कशा पद्धतीनं त्यांना आपण हँडल करायचं आहे याच्या संदर्भातून सगळी यंत्रणा सांगून दिलेली आहे जवळपास यांचे. कारण की या सगळ्या गोष्टी ज्या आता येणाऱ्या पैशाचं जे तारतम्य आहे आणि म्हणजे जे आलेले 2000 कोटी ते म्हणतायत आणि ते 2000 कोटी आणि आता बँकिंग व्यवस्था कसं आहे की या दोघांमध्ये जो समन्वय घालायचा आहे, म्हणजे कसं असतं की प्रत्येक गोष्ट डायरेक्टली आल्यानंतर ही काय दुकानदारी नाही आहे की बसव आणि दे, बसव आणि दे. सगळ्या गोष्टीचे इंतुमुत खाते तपासले जाणार आहेत. प्रत्येक गोष्टीचं व्याज किती कॅल्क्युलेशन झालेलं आहे, व्याजाच्या स्वरूपातून त्याची आता रक्कम किती होते, कारण की ह्याच्यातला सगळ्यात मोठा प्रश्न तो व्याजाचाच आहे. त्या 14% व्याज ज्याच्या जीवावरच सगळं सर्वसामान्य माणसांनी आपली ठेवी या मल्टीस्टेटमध्ये ठेवल्या होत्या. आणि या सगळ्या गोष्टी कशा आहेत की तांत्रिक आहेत. जरी उद्या दरवाजे उघडणार असतील, उद्या सगळ्या गोष्टी सुरू होणार असतील, तरी थोडंसं मनोधैर्याने, थोडंसं सर्वसामान्य माणसाच्या पद्धतीनं आपण ज्या पद्धतीनं रुटीनमध्ये आपण बँकेशी व्यवहार करत होतो की ज्या पद्धतीने मागं आत्तापर्यंत आपण त्या ज्ञानराधाशी किंवा इतर बँकेशी व्यवहार करत आलो आहेत त्या पद्धतीनं ठीक आहे, एकदमच गर्दी करून, कारण की मल्टीस्टेट किंवा रिझर्व्ह बँक किंवा इंडिया बँक किंवा ICICI, HDFC कोणत्याही बँकेत तुम्ही जेव्हा गर्दी करताल ना, तर गर्दी केली की संभ्रम उडतो. आठवतंय का? त्यांनी आता परिस्थिती बदलण्यासाठी टोकन सिस्टीम ठेवली, जी वाढती गर्दी वाढत वाढत होती. आणि बहुधा तुम्ही कधी कधी मोठमोठ्या बँकेत गेलात आणि त्या ठिकाणी गर्दी असली की कर्मचारीही तुम्हाला नीटपणे उत्तरं देत नाही, कारण की प्रत्येकाचा जो ओढा असतो, प्रत्येकाची जी बाब असते ती या गर्दीमध्ये प्रत्येकाचं समाधान होऊ शकत नाही. त्या पद्धतीनं कुटे साहेबांनाही विनंती, जवळपास रोज 50-75 डिपॉझिटर तुम्ही बोलवा, त्यांच्या याद्या करा की 75 लोकांच्या जे काय अतिसक्षम आहेत, अति गरजेचे आहेत आणि छोट्या, आणि पहिल्यांदा छोट्या डिपॉझिटरचा विचार करा की जेणेकेने छोटे डिपॉझिटर तुमच्याकडं बऱ्याच प्रमाणात आहेत, मोठे कमी असतील पण छोटे डिपॉझिटर तुमच्याकडं बऱ्याच प्रमाणात आहेत. त्या छोटे डिपॉझिटर्सचे पैसे म्हणजे संदर्भ इंतिमुत म्हणजे 5-10 लाखाच्या आतले, त्यांना कशा पद्धतीनं लवकरात लवकर मोकळं करता येईल. जे मोठे डिपॉझिटरचे पैसे द्यायचेच आहेत तुम्हाला, तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याची टप्पेवारी ठरवून घ्या. पण कसं आहे, छोटा डिपॉझिटर जरा हवळ्या मनाचा असतो, त्याला या गोष्टी स्वतःच्या गोष्टी लवकरात लवकर बाहेर पडाव्या या अपेक्षेने त्याच्याकडं नेहमीच अंदेशा म्हणजे त्याची आकांक्षा असते. आणि त्यांनी खरंच 8 महिन्यापासून वाट पाहिलेली आहे.
त्यामुळं छोट्या डिपॉझिटरला कशा पद्धतीने लवकरात लवकर तुम्हाला मुक्त करता येईल याकडेच लक्ष द्या. आणि जवळपास या सगळ्या गोष्टीचा आता तिढा सुटणार ही सगळ्यांना आशा बाळगली. त्यामुळं तुम्ही खऱ्या अर्थाने सांगतो मित्रांनो, तुम्ही जे सगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीनं आजपर्यंत हा लढा आणि खरंच मी त्या प्रशासनाचे एसपी साहेबाचेही आभार मानायला तयार आहेत की एक माणुसकीनं ते मागं मराठी सह्याद्रीवर एक सिरियल होती ती, गणवेशातही असतो माणुसकीचा झरा, हे खरं माणुसकी आहे. एखादा अधिकारी असला असता त्यांनी काही विचार केला नसता, कारण अधिकाऱ्यांना या गोष्टीचं काही घेणं देणं नसतं. एखादा जिल्हा मिळतो 3-4 वर्षासाठी, 3-4 वर्षाच्या आपल्या कारवाया करायच्या, कागद रंगवायची आणि सरळ आपलं पसार व्हायचं. उत्तर देत बसतील त्या जिल्ह्याचे लोक. पण खरंच प्रशासनाने, एसपी साहेबांनी खूप चांगला निर्णय घेतला आणि या चांगल्या निर्णयातून सामाजिक परिस्थिती आणि सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यांचे आपण पाईक आहोत आणि या गोष्टीतून पुन्हा एकदा सर्व नवीन म्हणजे या सर्व ठेवीदारांना माझ्या शुभेच्छा. उद्याचा दिवस हा तुमच्या अपेक्षेचा आणि आकांक्षेचा हो आणि ह्या सगळ्या डिपॉझिटर्सला उद्यापासून सर्व ज्ञानराधाच्या जितक्या शाखा जास्तीत जास्त उघडण्याचा प्रयत्न होईल तेवढ्या जास्तीत जास्त ज्ञानराधाच्या शाखा उघडू, हीच विनंती कुटे साहेबांना. नमस्कार.